शिंगवे येथील सुरेश दत्तात्रय कुलकर्णी जे ब्राह्मण काका ह्या परिसरात प्रसिद्ध आहे. अनेक ठिकाणी कार्यक्रमाच्या माध्यमातून ते जातात. विवाह असो, मुंजा असो किंवा इतर धार्मिक कार्यक्रम असो, कलशारोहण असो, तर ते जातात आणि त्यांना एका भामट्याने त्यांची फसवणूक केली. तर ते निरगुडसर म्हणजे मंचरला चालले होते मोटरसायकलीवर आणि एक भामटा आला आणि साधारण निरगुडसरच्या बेटवस्तीपाशी जो पत्रा कारखाना आहे तिथं मागून आला आणि म्हटला का थांबा, आम्ही पोलीस आहे. आणि पोलिसाचं I card दाखवलं त्यांनी आणि काय फसवणूक केली नेमकं समजून घेऊया. काय नाव तुमचं पूर्ण?
सुरेश दत्तात्रय कुलकर्णी.
हां, काय काय घटना घडली, कशी घडली सांगा. कुठं चालले होते तुम्ही मोटरसायकल?
मी चाललो होतो, मंचरला चाललो होतो.
हां.
मंचरला चालल्यानंतर त्या पत्रा कंपनी जी आहे ना, निरवड सरचं म्हणजे दातखिळे म्हणतात ते, तिथं माझ्या पाठीमागून आला, मला उभं केलं त्यांनी.
निरगुडसरची, हां, बेटवस्तीत. हां हां, कोण काय मग पाठीमागून येऊन थांबवलं का तुम्हाला?
मला हा मला अहो थांबा, तुम्ही एवढे फास्ट चाललेले.
काय म्हणला? हां हां
मी पहिलं म्हणला गोविंद शिंदे तिथं कुठं राहतो तुम्हाला माहिती आहे का?
हां हां
बोललं मला काही सांगता येणार नाही तो.
हां हां
आणि सांगता येणार नाही म्हणल्यानंतर तो म्हणला मी सरकारी कर्मचारी आहे, मी पोलीस आहे, CID असं सांगितलं.
हां हां हां
त्यांनी मला ते ID card दाखवलं मला त्यांनी.
हां
कार्ड दाखवल्यानंतर <clears throat> तिथं मला का परवा दिवशी असे दोन दोन घटना झालेली आहे, मर्डर झालेली आहे, आम्ही त्याचा तपास करतोय, आम्हाला जरा तुम्ही फास चालले, आम्हाला संशय आला म्हणून आम्ही तुमची चौकशी करतोय, आम्हाला तुमची झडती घ्यायची बा, तुमच्याकडे काय आहे किंवा काय असं.
हां हां हां
आणि झडती घ्यायची नंतर म्हणल्यानंतर मग ते तेवढ्याच झपाट्यामध्ये एक एक कामगार म्हणून असा चालला होता पुढं पायी पायी, म्हणजे मला आम्हाला दोघांना ओलांडून पुढे गेल्यावर पुढे गेल्यानंतर मग त्यालासुद्धा हाका मारलो, त्याचीसुद्धा झडती घेतली, सगळ्या गोष्टी केल्या.
हां
सगळ्या गोष्टी केल्यानंतर मग मला म्हणलं ते चीज वस्तू तुमच्या आहेत ना ते काढा, म्हणजे काय तुमच्याकडे काय असेल तर. त्याने अंगठ्या पाहिल्या होत्या, अंगठ्या काय पहिलं रुमाल दिला.
हां
रुमाल दिल्यानंतर <clears throat> माझी डायरी होती, ती डायरी त्याच्यात टाकली, पैसे होते, पैसे त्याच्यात टाकले आणि अंगठ्या म्हणल्या अंगठ्या काढा, हा अंगठ्या काढा, अंगठ्या काढा म्हणल्यानंतर मी आपलं भूल पडल्यासारखं काय मी आपल्या काढल्या आणि त्यांनी त्या रुमालामध्ये ठेवल्या आणि रुमाल माझ्या पिशवीतच टाकला, असं मला काय हरकत नाही.
रुमालामध्ये अंगठ्या काढल्या हाताच्या. हां हां हां
पिशवीत टाकल्यानंतर रुमाल पाकिट होते त्यात, आणि पण मला संशय आला, कारण मला असं एक कळलेलं होतं असं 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 होतं म्हणून मी पाहायचं, फक्त अंगठ्या नव्हत्या, पैसे होते, पाकिट होते, सगळं होतं.
हां
आणि तो जसं मागं फिरला का म्हणलं जा आता काय हरकत नाही, जा, तुम्हाला त्रास दिल्याबद्दल दिलगिरी.
कोण म्हणला?
तो म्हणला मला.
तुम्हाला?
हा मला, हा.
हा.
तुम्हाला त्रास दिल्याबद्दल दिलगिरी, मला माहिती मिळाली, काय तुझ्याकडे काही हे नाही आहे, काय हरकत नाही, जातो.
हा. हा.
आणि मी आता जायचं पुढे तर मला अंगठ्याचा संशय आल्यामुळं मी लगेच मागं फिरलो आणि त्याचा पाठलाग करत होतो.
हा.
पण ते समाधान हॉटेलच्या असे वळण आहेत ना, त्या वळणात तिथं मग त्याची म्हणजे चूक झालेली आहे.
हा हा. हा हा.
पण दुसरं एक आहे म्हणजे तो कामगार म्हणून जो पुढं चालला होता ना, त्याचा तो तिकडं चालला होता बेट वस्तीकडं. मग तिथं तो मागं फिरला, मागं फिरल्यानंतर मला असं वाटतं तो त्यांच्याबरोबर निघून गेला का काय बोलला, म्हणजे त्यांच्या असं काहीतरी म्हणजे नंतर माझ्या डोक्यात आलं तोपर्यंत नाही, पण आता तुम्हाला सांगतो.
गेला. आयडिया केली. हा, मग त्यांचाच माणूस होता तो, त्यांचाच माणूस असावा
हां, मग म्हणजे आणि समजा मी उद्या त्यांना आडखाटी केली असती, तुम्ही पोलीस आहेत, अंगठ्या मागण्याचं काही कारण आहे किंवा काय नाही, त्यांनी एखादं ठवाडा जेव्हा माझ्या आणि मी किरकोळ माणूस पडलो झालो म्हणजे, आणि शिवाय त्यांचे तो एक संगत असेल म्हणजे कोणीतरी त्यांची पाळत असणार असं माझा तर एक संशय स्वतःचा.
असणार अंदाज. हा हा.
मग तो त्या पद्धतीने घातल्यावर मग मी काय आलो, पहिलं पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस स्टेशनहून त्यांनी मला त्या जागेवर नेलं, सगळं दाखवलं, सगळं कुठं स्टाईल काय झालं कसं झालं सगळं सांगितलं. मग त्यांनी माझी ऑनलाईन तक्रार घेतली.
तक्रार घेतली. किती अंगठ्या होत्या तुमच्या?
हां, 3 अंगठ्या होत्या.
किती? तीन अंगठ्या किती रुपयाच्या होत्या त्या?
हां हां, त्या रुपयाचे आता ते
किती रुपयाच्या होत्या? हा, किती रुपयाच्या होत्या? हा
जुन्या काळामध्ये समजा ते 50-60 मध्ये असेल माझ्या लक्षात, ते आता 20 वर्ष झाली गेलेली आहे. आणि आता त्याची जर किंमत केली तर जवळजवळ 1.5-1.75 लाखाची असेल.
हा, म्हणजे तुम्हाला तो म्हणला, त्यांनी तुम्हाला त्यांनी I card दाखवलं त्याचं का आम्ही पोलीस आहे, पण तुमच्या लक्षात आलं नाही का हा बनावट आहे किंवा काय?
हां हां हां, नाही ते आता मला दिसलं नाही म्हणा.
दिसलं नाही.
मी आहे
आणि अंगठ्या त्यांनी रुमालात घेतल्या, नुसतं दाखवलं पण अंगठ्या काढून घेतल्या.
अंगठ्या त्याने असं रुमाला टाकता टाकता असं काढलं, असं बोटात अडकवले असेल, गेला असं, म्हणजे चूक भूल झाली.
आणि
पण त्या लगेच पाहिलं ना मी, म्हणून मी मागं फिरलो, पुढं न जाता मागं फिरलो. मग एक 10 मिनिटात मी पोलीस स्टेशनला आलो. त्या पोलीस स्टेशन सुद्धा ते
काय त्याचं वर्णन कसं होतं, काय असा होतो, कसा आहे? मराठी बोलत होता?
हा मराठी बोलत होता.
हा, आणि सडपातळ होता का? तोंडाला बांधलं होतं काय?
हां, नाही नाही, तोंडाला बांधलं नव्हतं, गॉगल आपला घातला होता साधा साधा हे.
तोंडाला बांधलं होतं काय? मग
आणि गॉगल घातल्यानंतर काय बोललं मला, फक्त पिवळा शर्ट आणि खाली खाकी पॅन्ट होती, बूट होती, फक्त गाडी स्प्लेंडर म्हणजे स्प्लेंडर टाईप, पण ते कुठल्या कंपनी प्लॅटिना होती का ती होती ते काही लक्षात आलं नाही. आणि त्या गडबडीमध्ये मी नंबर पाहायला पाहिजे होता, पण माझ्या काही तेवढ्या ह्याच्यात आले नाही ते.
ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही मग पारगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली अज्ञात चोरट्याच्या विरोधात, आणि या अशा घटना घडू नये म्हणून वारंवार प्रबोधन केलं जातं.
हां,
परंतु अशा घटना घडतात, माणूस त्यांच्या भावनेला बळी पडतो किंवा काही थोडं थोडक्यात काय म्हणतात, एक प्रकारे त्यांनी बोल टाकली किंवा काय, आणि याच्यात तुम्ही फसले.
भूल. हां
आता बऱ्याच वेळा तुम्ही सगळ्या लोकांना माहिती आहे, समाजात तुम्ही काम करताय, परंतु त्यांनी तुम्हाला हेरलं काय, हे जरा मध्यमवर्गीय दिसतात आणि त्यांनी बरोबर त्याचा डाव यशस्वी केला.
हां हां हां
तर प्रत्येक नागरिकांनी असे पोलीस कुठेही रस्त्यात अडवून काही चूकबोल किंवा काही पुढं घटना घडली किंवा चोरी झाली किंवा अपघात झाला आहे असे सांगतात आणि तुमची झडती घ्यायची किंवा काही गांजा आहे का तुमच्याकडं असं म्हणून ते बोलतात आणि झडतीचं नाटक करून बरोबर अंगठ्या किंवा चैन काढली जाते. अशी घटना मंचरलाही घडली होती मध्यंतरी एका महिलेच्या बाबत. तिचाही तपास अजून लागलेला नाही. ही घटना इथं घडली, काही नारंगावला घडल्या, जुन्नरला आहे, खेडला आहे, शिरूरला आहे.
अहो, इथं घडलेले आहे.
हां, तर अशा घटना होतात तर प्रत्येकाने सावधानता बाळगावी आणि अशा घटना होऊ नये यासाठी प्रत्येकाने सतर्क राहणे गरजेचे आहे.
तुम्हाला सांगत का?
आणि असा चोरटा कुठं आढळला किंवा त्यांनी म्हटला का मी पोलीस आहे तुमची झडती घ्यायची, तर ताबडतोब त्याला पकडावं आणि त्याला सुरक्षितपणे पोलिसांच्या हवाले करावं. कायदा हातात घेऊ नये, म्हणजे पोलीस काय असेल ते पाहतील. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, पारगाव शिंगवे.